तर मंडळीनं स्वागत आहे तुमचा. तर आता आम्ही निघालो प्रवासात. तर आता पुढे पुढे तुमका दाखवताय प्रवासात काय काय होताला. तर ही बघा मम्मी आहे सर, हे पप्पा गाडी चालवतात, ही आजी या, आजी हाय कर, आणि हा आपल्या चिऊ.
बाबू.
तर मंडळीनं आता आम्ही असो ठाण्याच्या रोडवरती, एवढा ट्रॅफिक आहे, एवढा ट्रॅफिक आहे, गाडी हलणार नाही. आणि ही आजी हैसर बसली आहे, ही बघा. तर आजीन मास्क लाव. तर आता पुढे भेटूया, ट्रॅफिक झालं तर. हे बघा फुटपाथ वरती चालवत. तर मंडळीनो आता आम्ही पोचलो पेट्रोल पंपला, नाशिक हायवे वरती असो. तर ही बघा आजी आहे खूप सारी, तर स्वेटर घातलेला या चिवा. आणि आता मम्मीक दाखवतोय, हे बघा आतमध्ये बसली बसली आहे. आणि आता पप्पा गाडीवर बसतात, गाडी चालवतले चिव. तर चला पुढे भेटूया. तर मंडळी आता आम्ही आलो आहे हॉटेल साई पार्क इथे जेवायला. तर आता चला बघूया आतमध्ये काय काय जेवण भेटतं. असं काय आहे ते
आता नुसतंच उठून आलोय.
झाले.
अरे.
तर आता आम्ही पोचलो रूमला. मग काय झोपलो, आंघोळ केलो आणि मग त्या
तर मंडळी आता आम्ही निघालोय चाय प्यायला, मी आणि आजी. बघा आजी, असं आम्ही दोघे आता कुडकुडलोय. तर आता चला खाली जाऊन चाय पिऊया.
आता आम्ही पोचलो आहे शिर्डी भक्तनिवासच्या एंट्रन्ससाठी. मग आम्ही तिथून चाय पियायला गेलो.
तर मंडळीनो आता आम्ही तयार झालो आणि चाललो साईबाबांच्या दर्शनाक. तर हे बघा सगळे तयार झालेत. तर ही बघा आई तयार झाली हा, याची हे बाप्पा आणि ही आजी. ही आजी काय शोधता, आजी तयार झाली आहे बघा. चला तर मंडळी आता आम्ही दर्शन करून आलो आहे. तर आता हे बघा ही मम्मी, मम्मी पप्पा आणि ही आजी. तर आता दर्शन करून आलोय. तर आता आम्ही चाललोय फोटोशूट करायला. तर चला कंटिन्यू राहा. तर मंडळी आता आम्ही पोहोचलो आहे प्रसादालयामध्ये, साई प्रसादालयामध्ये प्रसाद करण्यासाठी. तर आता आजी आहे, मम्मी सुद्धा आहे. मम्मी थोडी रागवली आहे चिववरती. तर चला पुढे भेटतो.
तर मग मी प्रसादालीची कुपन घेतलंय आणि मग आम्ही गेलो. मग काय पप्पांनी एंट्री केली आणि मग आयन केल्या. मग चिव आणि आजी पाठसून येली. मग काय आम्ही लाईनीन जात होतो पुढे. मग काय या बाबल्यान वाढल्यान भात, मग भात वाढून झालो सगळ्यांका. ह्यो माका वाढल्यान भात, आता मग ह्यो आयक वाढल्यान. मग काय ह्यो तो तो एकदम सुपरफास्ट ट्रेननी भाजी आणि डाळ वाढ.
तर मंडळी आता आमचं जेवण झाला आणि आता आम्ही चाललो त्र्यंबकेश्वरला. तर तुमका आता त्र्यंबकेश्वरला गेल्यानंतरच भेटतंय. आजी कसा होता जेवण?
मस्त, चांगलं होतं.
मस्त होता. चल मग आता त्र्यंबकेश्वरला बघूया.